दंडवत प्रणाम मंडळी. मंडळी, परब्रह्मज्ञान या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महादाईसा यांची व्यक्तिरेखा बघणार आहोत आणि असेच तुमच्या आवडीचे व्हिडिओज बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा, कारण आम्ही आपल्या आवडीचे व्हिडिओज नेहमी घेऊन येत असतो. चला तर मग सुरू करूयात. बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यातील पुरी हे गाव. सध्या या गावाला पांढरी असे म्हणतात. या चिमुकल्या खेड्यात वायनायक नावाचे सुविचारी ब्राह्मण राहत होते. त्यांच्या पत्नीचे नाव कामायसा. या दाम्पत्याला महादाईसा, सावित्री, गायत्री, मदळसा, म्हाळसा, जाखाईसा, बेलाईसा अशा 7 मुली आणि एक मुलगा होता. वायनायकाला एक बंधू होता, त्याचे नाव माधव भट. माधव भटाला सारंगपाणी भट, नागदेव भट, वैजोबा व उमाईसा अशी 4 अपत्य होती. या कुटुंबाची जमीन रावसगाव, पाडळी, पुरी, करंजाळे, जालना येथे होती. पण अधिक जमीन रावसगाव येथे असल्याने वायनायक विवाहानंतर तेथे राहू लागले आणि माधव भट हे पुरी पांढरी येथेच राहत असत. माधव भटांना अल्पायुष्यात मृत्यू आल्याने सर्व कुटुंबाची जबाबदारी वायनायकांनाच पार पाडावी लागली. त्यांनी आपल्या व माधवभटाच्या मुलामुलींचे लग्न करून ते त्यांच्या ऋणातून मुक्त झाले. विवाहानंतर महादाईसा आणि माधवभटाची मुलगी उमाईसा या दोघी विधवा झाल्यामुळे त्या घरीच राहू लागल्या आणि इतर मुली सासरी गेल्या. मुलगे आपला संसार करू लागले. असो, महादाईसेला बालवैधव्य प्राप्त झाल्याने ती आपली चुलती आबाईसा यांच्याजवळ रावसगावाला येऊन राहिली. तिला वाटले संसाराची राखरांगोळी झाली, पण जीवात्म्याची होऊ नये म्हणून तिने आपल्या आत्म्याचे सार्थक व्हावे या हेतूने पुराणकथा श्रवण, भागवत चिंतन, व्रत, उपवास आदी परमार्थिक कार्यास तिने वाहून घेतले. तेवढ्यात रामदेव उर्फ दादोस यांची भेट झाली. तेव्हा महादाईसाने त्यांना गुरु करून घेतले. या दादोसाच्या सहवासामुळे स्वामींचे प्रथम दर्शन सिन्नरला झाले आणि या दर्शनापासून तिला कधी न मिळणारा परमार्थाचा लाभ प्राप्त झाला. सिन्नरानंतर महादाईसेला स्वामींची भेट बीड, पाटोदा, कनाशी, करंजखेड, जालना, जोगेश्वरी, डोमेग्राम, पैठण, बेलापूर या ठिकाणी झाली. महादाईसा स्वामींच्या भेटीत जात असे तेव्हा त्यांच्या सानिध्यात 2-4 दिवस राहून मग ती आपल्या गावी जात असे. महादाईसाचे परमार्थिक कार्याकडे अधिक लक्ष लागलेले पाहून स्वामी तिला आपल्या सानिध्यात राहण्याचा आग्रह करीत असत.
परंतु तिला वाटे आपणही तरुण व स्वामीही तरुण, त्यामुळे आपणावर लोक शंका घेतील, यासाठी ती स्वामींजवळ राहण्याची टाळाटाळ करीत असे. स्वामी कोण आहेत याची तिला कल्पना नव्हती. तिला वाटे हे कोणीतरी संत पुरुष व महात्मे आहेत, त्यांच्याजवळ राहून आपणास काय लाभ आहे. तिला वाटे आपण तीर्थक्षेत्राला जावे, तेथे जाऊन पुण्य जोडावे. भडेगावी असता तिने मानवधर्म आणि सभ्यता म्हणून स्वामींची वस्त्रपूजा करून त्यांना भोजन दिले. परंतु हे ईश्वरी पुरुष आहेत अशी तिची श्रद्धा नव्हती. ती स्वामींच्या सानिध्यात असताना भडेगावाहून द्वारकेला व डोमेग्रामाहून वाराणसीला आपले पूर्वाश्रमीचे गुरु रामदेव यांच्याबरोबर जाऊन आली. रामदेवांना वाटे आपली शिष्या स्वामींजवळ राहू नये म्हणून ते महादाईसाला स्वामींच्या उलट उपदेश करीत असत. अज्ञानामुळे तिला त्यांचे म्हणणे खरेच वाटे. रामदेवाने महादाईसेला वाराणसीला जाण्यासाठी प्रवृत्त केले. त्यावेळी स्वामींनी तिला न जाण्याबद्दल सदुपदेश केला, परंतु रामदेवांच्या सांगण्यावरून तिने वाराणसीला जाण्याचे ठरविले. वाराणसीला गेल्यानंतर स्वामींनी सांगितलेले विचार तिला यथार्थ वाटले, म्हणूनच तिने तेथील विधिकर्म यथोक्त रीतीने पार पाडले. स्वामींनी वाराणसीतील अन्नदानाचे विधिकर्म सांगून तिच्या जीवनात एक सहज कार्य घडून आणले. तेथील या पुण्यकर्मामुळे तिच्या ठिकाणी असलेले असत्कर्म ते धुवून निघाले आणि तिचे जीवन उजळले. तिला कर्मठ कर्म करणे व्यर्थ वाटले. दादोसांचा संग विकारजनक आहे, त्यांच्या संगतीपासून आपणास पुण्यलाभ घडत नाही, म्हणून तिने दादोसांचा व इतर नातेवाईकांचा त्याग करण्याचा वाराणसीतच निश्चय केला आणि वाराणसीहून परत आल्यावर पैठण येथे स्वामींच्या सानिध्यात राहिली. त्यावेळेस तिच्या मनात स्वामी एक सत्पुरुष आहेत अशी जी भावना होती ती नष्ट होऊन स्वामी हे परमेश्वर आहेत अशी श्रद्धा उत्पन्न झाली. स्वामींबद्दल जो परका भाव होता तो जाऊन मायलेकाप्रमाणे आप्तभाव तिच्या ठिकाणी निर्माण झाला आणि स्वामींच्या आज्ञेप्रमाणे ती वर्तन करू लागली. तिच्या या वाढत्या श्रद्धामय हृदयातून सोजीचे लाडू करीत असताना गोमतीये तिरी निळया गुडरा राजया गुजरा कृष्णराया निळा गुडरू राजा गुजरू मानिकी मंडपी श्रीचक्रधरू गोमटे मांजिटे आरव कुंडीचे राजया दौंडीचे चक्रधरा गोरे अंगबाहिया डवरिया चंदने श्री चक्रधरा जने दिटी होय. बापू म्हणे भाईया माझे या साजनी गोत तो साजनीचाही यावो इत्यादी उद्गार बाहेर पडतात. या ओव्याद्वारे तिच्या निर्विकार निर्लोभ श्रद्धेचे प्रतिबिंब दृष्टीस पडते. पुनश्च दादोसांनी महादाईसेला स्वामींजवळ न राहू देण्याचे बरेच प्रयत्न केले, परंतु ते सर्व निष्फळ ठरले.
तिने आपल्या अंगचातुर्याने दादोसांचा सहवास तोडला व त्यानंतर पुन्हा ती त्यांच्या सहवासात गेली नाही. महादाईसाचे पूर्वाश्रमातील नाव रुपाईसा होते, परंतु स्वामींनी तिचे प्रासादिक नाव महादाईसा असे ठेवले. एकदा एका प्रसंगावरून महादाईसाने आपली पणजी महादाईसा यांची गोष्ट सांगितली. ती अशी: महादाईसा ही फार विदुषी होती व पंजोबा वामनाचार्य राजपुरोहित होते. एकदा एक विद्वान महादेव राजाच्या सभेत आला. त्याने सर्व पंडितांना निरोत्तर केले आणि तो जयतपत्र मागू लागला. तेव्हा महादाईसाने शास्त्रार्थ करून त्यास निरुत्तर केले. त्यामुळे यांना 5 गाव इनाम मिळाले. ही गोष्ट ऐकून स्वामी म्हणाले, राजाच्या त्या महादाईसा तर आमच्या ह्या महादाईसा. त्या वेळेपासून त्यांचे महादाईसा हे नाव फार प्रसिद्ध झाले. महादाईसेला स्वामींचे सानिध्य फार दिवस लाभले नाही, परंतु थोड्याच कालावधीत तिने स्वामींना सतत प्रश्न विचारून विपुल ज्ञान मिळविले. आज आपणा स्वामींचे जे तत्वज्ञान पाहावयास मिळते त्यापैकी निम्मा भाग या माऊलीच्या प्रश्नार्थावरूनच स्वामींच्या श्रीमुखातून बाहेर पडलेले आहे. महादाईसेची बुद्धी कुशाग्र होती, तसेच तिच्या अंगी एक प्रकारची नम्रता होती. यामुळे तिचे मलिन झालेले जीवन स्वामींच्या परावाणीने व सन्निधान सामर्थ्याने धुवून निर्मळ झाले. महादाईसेला परमेश्वर पंथाचा बोध झाल्यापासून तिने वाराणसी, द्वारका या तीर्थक्षेत्रांना जाण्याचे बंद केले. परमेश्वराची काशी रिद्धपूर आहे, म्हणून ती रिद्धपुरास श्री गोविंद प्रभूंच्या भेटीस गेली. तेथे तिने काही दिवस श्री प्रभूंच्या सानिध्याचा लाभ घेतला आणि मग बाईसा नागदेव भट यांच्याबरोबर पैठणला आली. तिला वाटले की आपण तीर्थक्षेत्राहून आलो आहोत, तेव्हा स्वामींना भोजन द्यावे. परंतु जवळ काही परिग्रह नसल्यामुळे ती स्वामींना म्हणाली, जी जी मी पाडळीये जाईन, मग गोसावियाचा ठाई माऊंदे करीन. स्वामी तिला म्हणाले, तुम्ही राहा, आम्ही तुम्हाला सर्व काही देऊ. परंतु ती स्वामींचे न ऐकता पाडळीला आपल्या पित्याच्या भेटीस गेली. परंतु तिचा पिता तिला सोडून परलोकवासी झाला होता. त्याचे प्रेत स्मशानात आणले होते. ते पाहून तिला दुःखाचे भरते आले. मनुष्य कितीही ज्ञानी असला तरी मोहमाया अशी आहे की त्याला आप्ताच्या वियोगाचे दुःख झाल्याशिवाय राहत नाही. तसेच महादाईसेला झाले. स्वामींचे न ऐकता आले म्हणून तिला पश्चाताप झाला व वाईटही वाटले. तेव्हा तिला स्वामींच्या भेटीत जाण्याची इच्छा झाली. परंतु विनाश्रयेन शोभते पंडिता वनिता लता या उक्तीनुसार तिला स्वामींकडे जाण्यासाठी सोबत पाहिजे होती, याचा ती शोध घेत होती. तेवढ्यात स्वामींच्या भेटीस निघालेले बळेगावकर दायंबा तेथे आले. मग ते दोघे मिळून बेलापुरास गेले. त्यानंतर महादाईसाने स्वतः संन्यास घेण्याची इच्छा व्यक्त केली. मग स्वामींनी तिला संन्यास दिला. संन्यासानंतर ती स्वामींच्या सन्निधानात राहिली. तेथे असता तिने स्वामींची बाईसाप्रमाणे सेवा केली. स्वामी उत्तरेकडे जाण्यास निघाले तेव्हा त्यांनी महादाईसेला नागदेव भटाच्या सांभाळी घातले आणि आपण उत्तरेकडे निघून गेले. स्वामींच्या प्रयाणानंतर श्री नागदेव भटांना स्वामींचा वियोग सहन न होऊन ते भानखेड्याच्या डोंगरात मूर्छित होऊन पडले. तेव्हा महादाईसा त्यांचा शोध घेत घेत तेथे गेली आणि त्यांना सावध करून रिद्धपुरास आणले. हे महादाईसाच्या जीवनातील महत्त्वाचे कार्य होय. तिने आचार्यांना आणले नसते तर हा पंथ तेव्हाच नामशेष झाला असता आणि आपण सर्वजण या अमोल तत्वज्ञानापासून वंचित राहिलो असतो. हे सारे उपकार त्या माऊलीचे आहेत. म्हणूनच भटोबा स्वतः महादाईसाची शपथ घालीत असत. महादाईसाचे शिक्षण पूर्वाश्रमात बालपणीच झाले असावे. तिच्या जिज्ञासुवृत्तीमुळे व शास्त्रचर्चेवरून समजते. या शिक्षणामुळेच तिला काव्यही करता येत असे. श्री प्रभूंच्या सानिध्यात असताना त्यांच्या विवाहप्रसंगी shri krishna रुक्मिणीचा विवाह वर्णन करणारे धवळे या नावाचे काव्य तिने रचले. याशिवाय मातृकी रुक्मिणी स्वयंवर व गर्भकांड ओव्या इत्यादी काव्यरचना केली. श्री गोविंद प्रभूंच्या सानिध्यात असताना महादाईसेने त्यांची उत्तम प्रकारे सेवा केली. त्याच्यानंतर ती आचार्यांच्या सानिध्यात होती तेव्हा गुरुकुलातील भिक्षू भिक्षूंनी कसे आचरण करतात यावर तिचे लक्ष असे. इतकेच नव्हे तर कोणाचे काही चुकल्यास त्यांना शासन करीत असे. सामान्यापासून ते थोरापर्यंत शासन करण्याला ती भीत नसे. आचार्यांचेही कोठे चुकत असेल तर त्यांचीही भीड न ठेवता ती सांगत असे. एकदा नागदेवाचार्यांनी नागवेलीची पाने खाण्यासाठी हातात धरली होती. हे पाहून महादाईसाने ती पाने हिसकावून घेतली. महादाईसा कोणालाही निष्कारण झोप घेऊ देत नसे किंवा कोणी धर्मरहित गाणे म्हटले तरी ती त्यांना प्रतिबंध करीत असे. ती दुसऱ्यावरच कडक शिस्त ठेवीत होती असे नसून आपण स्वतः नियमात राहून इतरांनाही नियमातून वागण्याची तिने व्यवस्था ठेवली होती. अशी तपस्विनी माता त्या वृद्धावस्थेत औरंगाबाद जिल्ह्यातील नवगाव येथे राहिली. तेथे त्या 6 महिने होत्या. तेव्हा त्यांच्या पायाला एक मोठा व्रण झाला आणि त्यामुळे त्या आजारी झाल्या. या आजारातच त्या आपले अखेरचे क्षण मोजित होत्या. हे समजल्यावर आचार्य निंब्याहून त्यांच्या भेटीस आले. हे दुःख पाहून आचार्य त्यांच्या रोगावर औषधोपचार करीत होते, परंतु महादाईसांनी त्यांना नकार दिला. वरचेवर त्या क्षीण व निस्तेज होऊ लागल्या. तेव्हा त्यांचा अंतकाळ जवळ आला आहे हे समजून आचार्य म्हणाले, देव आठवतो काय? होय. म्हणून त्यांनी बेलापूर येथील वसरीची लीळा दृष्टीसमोर असल्याचे सांगितले आणि ही लीळा स्मरण करीत करीत त्यांनी आपला देह ठेवला. तो काळ सुमारे शके 1220चा होता. मंडळी, यानंतरच्या व्यक्तिरेखेमध्ये आपण नागदेव भट पुरीकर यांची व्यक्तिरेखा बघणार आहोत. दंडवत प्रणाम.